परिषद आहे, नक्की विषय काय, मेगा रिचार्ज विषय काय आणि आज पत्रकार परिषद?
दिनांक 10 मे रोजी तापी खोऱ्यामधील मेगा रिचार्ज प्रकल्पाचा एक सामंजस्य करार मध्य प्रदेश सरकार आणि महाराष्ट्र सरकारमध्ये झाला. 19,000 कोटीचा हा प्रकल्प आहे आणि या प्रकल्प व्हावा म्हणून तापी सिंचन विकास महामंडळाची स्थापना झाली 1998ला. त्या स्थापनेमध्ये नियोजित प्रकल्प याच्यामध्ये या प्रकल्पाच्या संदर्भातला पाठपुरावा करण्याचं आम्ही ठरवलं होतं आणि त्या संदर्भामध्ये मी स्वतः याचा पाठपुरावा त्या कालखंडात दिला. त्याला तत्कालीन तापी सिंचन विकास महामंडळाच्या बैठकांमध्ये याची चर्चा झाली. नंतरच्या कालखंडामध्ये मी स्वतः याचा पाठपुरावा केला. 2004-5 साली माननीय अजितदादा पवार आले, त्यावेळेसही त्यांना याची बैठक घ्यायला सांगितली, त्यांनी बैठक घेतली. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केले, सरकारचा पाठपुरावा केला आणि त्यावेळेस माझ्या प्रश्नाला माननीय विलासराव देशमुख यांनी सकारात्मक उत्तर दिलं. त्या कालखंडामध्ये सुनील देशमुख 2004-5च्या सुमारास सुनील देशमुख हे राज्यमंत्री होते पाटबंधारे खात्याचे, त्यांनीही जळगावला 2 वेळा व्हिजिट दिली आणि या प्रकल्पाची माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा केला. नंतरच्या कालखंडामध्ये 2014ला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सरकार आलं आणि मी मंत्री झालो, त्यावेळेस सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत या प्रकल्पाला तांत्रिक मंजुरी देण्यात आली. 2014ला या प्रकल्पाला तांत्रिक मंजुरी देण्यात आली. नंतरच्या कालखंडामध्ये याचा पाठपुरावा सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी, नंतरच्या कालखंडामध्ये खासदार हरिभाऊ जावळे यांनी खासदार म्हणून केला. आत्ता रक्षाताई खडसे यांनी मंत्री म्हणून याचा सातत्यानं पाठपुरावा केला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री याच्यामध्ये सामंजस्य करार झाला. याबद्दल या दोघंही सरकारचं मी अभिनंदन करतो. जळगाव जिल्ह्याच्या आणि खानदेशच्या दृष्टीने एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प, ज्याचं स्वप्न 1998पासून मी पाहिलं, त्याची पूर्तता व्हावी याची अपेक्षा केली. ती पूर्तता ज्याला जन्मच आम्ही त्या कालखंडामध्ये घातला, आज त्याला मूर्त स्वरूपात येण्याचे लक्षणं दिसत आहे आणि मला अपेक्षा आहे की हा मेगा रिचार्ज प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होऊन याचा या शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा. जवळपास 3 लाख हेक्टरच्या वर जमिनीला या पाण्याचा लाभ होऊ शकेल.
हो, या संदर्भात तुम्ही पाठपुरावा केला होता सुरुवातीपासून, तरी
सगळ्या अधिकाऱ्यांचे या निमित्तानं आभार मानले तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण आभार मानलेले आहे. मी या निमित्तानं ज्यांचा ज्यांचा हातभार लागलेला त्या सर्वांचे ज्या निमित्तानं मी आभार मानतो.
हा विषय माझ्या दृष्टीनं राजकारणाच्या पलीकडचा आहे आणि तेवढाच आनंदाचा आहे.